नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कंबाईनची जी आपली टार्गेट सिरीज सुरू आहे combine 2024च्या पूर्वपरीक्षेसाठी, तर त्यामधील हे 3 क्रमांकाचं टार्गेट जे आहे हे तुमच्याशी शेअर करतोय. तर जवळपास आपण 27 जुलैपासून, ठीक आहे, 27 ते 28 जुलैपासून आपण जे पहिले टार्गेट जे होतं हे तुमच्यासाठी दिलेलं होतं. एकूण 4 चॅलेंज आहे ते आपण घेणार होतो. ओके, तर त्यामधले 2 टार्गेट जे आहेत ते ऑलरेडी संपलेले आहेत. जे कोणी चॅनलशी आपल्या कनेक्टेड असतील, ज्यांनी कोणी चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवलेलं असेल आणि ज्यांनी कोणी चॅलेंज जे आहे ते फॉलो केलेलं असेल, तर तुम्ही जवळपास 50% अभ्यासक्रम जो आहे हा कंबाईनचा हा संपवलेला आहे. ओके, त्याच्यामुळं चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण क्वालिटी कंटेंट जे आहे ते आपल्या चॅनलवरती ते डायरेक्शन देण्याचं काम तुम्हाला या टार्गेट सिरीजच्या माध्यमातून आपण करत असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवत चला, व्हिडिओला लाईक करा. ह्या टार्गेटमध्ये आपण असं ठरवलंय की 60 दिवसामध्ये एकूण 4 टार्गेट होतील, 15 15 15 दिवसांचे असे 4 टार्गेट होतील. म्हणजे 60 दिवसामध्ये सगळा एकदा सिलेबस आपण वाचून काढणार आहे. पुढचे 30 दिवस जे असतील हे तुम्हाला रिव्हिजनसाठी तुम्हाला टायमिंग मिळेल आणि त्याच्यानंतर मग एक्झाम कधीही होऊ दे, तुम्ही ऑलरेडी प्रिपेअर असणार आहात ह्या टार्गेटच्या माध्यमातून. त्याच्यामुळं अजून सुद्धा सांगतोय, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि थोडंसं सिरियसली घ्यायला सुरुवात करा परीक्षेला. फक्त जर तुम्ही विचार करत बसला असाल तर तुम्ही ह्या हातामध्ये 30 दिवस तुमचे घालवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की आता मी जर फॉलो केलं तर कसं करायचं, तर पहिल्या टार्गेटपासून तुम्ही फॉलो करू शकता, मात्र थोडेसे इफर्ट जे आहे ते तुम्हाला लावायला लागणार आहेत. तर हे टार्गेट चालेल 28 ऑगस्ट पासून 11 सप्टेंबर 2024 पर्यंत. ठीक आहे, 28 ऑगस्ट पासून 11 सप्टेंबर 2024 पर्यंत हे 15 दिवसांचं चॅलेंज आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला combine पहिल्या ह्याच्यामध्येच क्रॅक करायचे असेल तर सर्वांनी टार्गेट फॉलो करायला सुरुवात करा. तर याच्या आधी सांगितलेलंच आहे की आपण कसं तुमचं नियोजन असलं पाहिजे पुढच्या 60 ते 90 दिवसांचं. तर बघा, असे एक तुम्ही इंडेक्स तुम्हाला डेलीच्या डेली बनवून घ्यायचे. समजा तुम्ही उद्या आता टार्गेट फॉलो करताय तर उद्या तुम्हाला काय वाचायचं आहे, काय वाचायचं आहे चॅप्टरचं नाव तरी तुम्हाला सांगेनच, मात्र त्या चॅप्टरमधून तुम्हाला कोणते पॉईंट्स वाचायचे आहेत याची सुद्धा तुम्हाला इथे लिस्ट बनवून ठेवायची आहे. आणि ते टार्गेट कंप्लीट केलेलं आहे का, केलं असेल तर यस, जर नसेल तर नो. जोपर्यंत तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहणार नाही तोपर्यंत तुमचा अभ्यास कुठपर्यंत आलाय हे तुम्हाला समजणार नाही. त्याच्यामुळे अशी इंडेक्स तुम्हाला बनवून ठेवायची म्हणजे ठेवायचीच आहे. ठीक आहे, तर बघा इथं तारीख टाकायची, त्या त्या दिवसाची तारीख टाका. 28 म्हणजे 28 ऑगस्ट पासून तुम्ही चालू करताय तर 28 ऑगस्ट जितके विषय असतील, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता, राज्यशास्त्र, पंचायत राज, भूगोल, इतिहास आणि PYQ, ठीक आहे, इतके विषय आहेत. तर ह्या विषयामधले तुम्हाला कोणते चॅप्टर्स वाचायचे आहेत त्या चॅप्टरचं नाव टाकायचं, त्या चॅप्टरमधलं कुठला पॉईंट तुम्हाला आज वाचायचा आहे, 28ला कोणता पॉईंट वाचायचा आहे, 29ला मला कोणता पॉईंट वाचायचा आहे, 30 ऑगस्टला मला कोणता पॉईंट वाचायचा आहे, 31 ऑगस्टला कोणता पॉईंट वाचायचा आहे, 1 सप्टेंबरला कोणता पॉईंट वाचायचा आहे. अशी प्रत्येक दिवशी तुमचा इंडेक्स जे आहे ते आदल्या दिवशी तुमची रेडी असली पाहिजे. म्हणजे दुसऱ्या दिवशी परत इंडेक्स बनवत बसायचं नाही, जे टार्गेट ठरवलं त्या दिवशी पूर्ण करायचं आणि टार्गेट कम्प्लिटेड असेल तर येस आणि नो हे तुम्ही रात्री शीट जी आहे ती तुम्ही फिल ही करायची आहे. तर अशा प्रकारे तुमचं नियोजन असलं पाहिजे. आता ज्यांना सगळे विषय सोबत घेऊन जाऊ शकताय त्यांनी सगळे विषय सोबत घेऊन चला. आपल्या टार्गेटमध्ये आपण सगळे विषय सोबत घेऊन जातो.
परीक्षेला सगळे प्रश्न, सगळ्या विषयांचे प्रश्न एकत्रितच असतात, म्हणून तुमची आत्ताच मानसिकता बनावी त्या दृष्टिकोनातून आपण सगळे विषय, त्यातले कोणते चॅप्टर करायचे, त्यातले कुठले डेली टार्गेट्स करायचे, ते आपण सगळे सोबत घेऊन जातो. मात्र जर तुम्हाला याच्यामध्ये गोंधळ उडत असेल तर तुम्ही प्रत्येक दिवशी कोणतेही 2 GS चे विषय हे तुम्ही घेऊ शकता. मात्र याच्यामध्ये तुम्हाला लिमिटेशन असं आहे की तो विषय तुम्हाला 15 दिवसामध्ये हे 2 तरी विषय ॲटलीस्ट जे आहे ते संपलेच पाहिजेत, असं एक ह्याच्यामध्ये एक नियम आहे. ठीक आहे, किंवा 15 दिवसाला ॲटलीस्ट एक विषय तरी तुमचा कम्प्लिटली क्लिअर आउट व्हायला पाहिजे, असा तुम्हाला नियम याच्यामध्ये आखून ठेवला पाहिजे. मग तुम्ही सामान्य विज्ञान जर 15 विषयामध्ये करणार असाल तर फक्त तिथं चॅप्टरचं त्याचं नाव येईल, चॅप्टरचं कोणते, मग त्या 15 दिवसामध्ये तुम्ही कसं करायचं, मग प्रत्येक दिवशी तुम्हाला एक विषय घ्यायचा आहे, प्रत्येक दिवशी तुम्हाला त्यामध्ये पुन्हा उपविषय आहेत, म्हणजे वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, मानवी आरोग्यशास्त्र, पुन्हा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्यामधले पुन्हा चॅप्टर घ्यावे लागतील, त्यामधले पुन्हा डेली टार्गेट घ्यावे लागतील. म्हणजे असं तुम्हाला प्रत्येक दिवशी एका विषयाला हा जास्तीत जास्त वेळ, समजा तुम्ही 8 तास अभ्यास करताय तर कमीत कमी 5 ते 6 तास तुमचा एकच विषय, तो चॅप्टर कुठला तुम्ही घ्यायचा हे तुम्ही डिसाईड करा आणि त्यामध्ये डेली टार्गेट म्हणजे 15 दिवसामध्ये तुमचा इथं एक विषय जो आहे हा तुमचा पूर्ण व्हायला पाहिजे. ठीक आहे, 12 ते 15 दिवसामध्ये, तर तुमचा सिलेबस जो आहे तो 60 ते 65 दिवसामध्ये कसा कंप्लीट होऊन जाईल आणि तिथून पुढे तुम्हाला उजळणीसाठी वेळ मिळेल. जर असं तुम्हाला कन्फ्यूज होते तर एक किंवा 2 विषय तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही सगळे विषय कॅपेबल आहात, तुमची थोडी ग्रास्पिंग कॅपॅसिटी असेल तर सगळे विषय तुम्ही सोबत घेऊन पुढे पुढे जाऊ शकता. मात्र त्याला ऑप्शन हाच आहे, याच्याशिवाय आता दुसरा कुठलाही ऑप्शन तुमच्यासमोर नाहीये. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जागा होऊन अशा प्रकारे इंडेक्स करायची, इंडेक्स बनवायची आणि चॅप्टरचं नाव, डेली टार्गेट, डेली टार्गेट म्हणजे त्यामधले कोणते पॉईंट्स करायचे आहेत तुम्हाला त्या दिवशी, कोणते वाचायचे आहेत आणि तुम्हाला प्रत्येक विषयाला किती वेळ दिवसभरातला येतोय हे डिवाइड करून तेवढेच पॉईंट त्या ह्याच्यामध्ये संपू शकतो का आपण, असं करून तुम्हाला वाचायचं आणि टार्गेट कंप्लीट संध्याकाळी येस ऑर नो अशी शीट तुम्हाला मेन्शन करायची आहे. ठीक आहे, तर आता पहिल्यांदा चालू घडामोडी या विषयापासून आपण सुरुवात करूया. तर चालू घडामोडी हा विषय अत्यंत व्हास्ट आहे, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेला आहे आणि त्याच्यामुळे आपण काय करतो ह्या वेळेला सुद्धा जानेवारी ते जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी असतील हे तुम्हाला आपण रिपिटेशनला ठेवतोय. ओके, 11 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला याच्यासाठी मुदत आहे. 11 सप्टेंबर पर्यंत ॲटलीस्ट 6 महिन्याचं तरी करंट अफेअर जे आहे ते तुम्ही व्यवस्थित करून घ्यायचं आहे. यासाठी MPSC Times आपला सोर्स आहे, संदर्भ सोर्स कशासाठी, GK टुडेच्या आपण ज्या MCQच्या PDF बनवलेल्या आहेत जानेवारी 2024 ते जून 2024च्या MCQ फॉर्मॅटमध्ये, ह्या तुम्ही PDF नक्कीच परचेस करा. 99 रुपीज आपण याचा चार्ज जो आहे तो ठेवलेला आहे. GK टुडेच्या जर साईटवरती गेला तुम्ही प्रत्येक महिन्याची तुम्हाला PDF ही 200 रुपयाला तुम्हाला एक PDF मिळते. ठीक आहे, प्रत्येक महिन्याची. ठीक आहे, तर 6 महिन्याचे तुम्ही काढू शकता किती तुमचे पैसे जात आहेत. आपण हीच PDF तुम्हाला 99 मध्ये तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेशन करून देतोय. नक्कीच PDF घ्या. दररोज तुम्हाला यातले 25 ते 30 प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत कसल्याही परिस्थितीमध्ये. ओके, रोज तुम्हाला 25 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. याच्यासोबतच सिम्प्लिफाईड आणि परिक्रमाचं तुमच्याकडे मॅगझिन असणं गरजेचं आहे. सिम्प्लिफाईडचं पुस्तक मिळतील, एक अंक 32वा आणि अंक 33वा तुम्हाला मिळेल आणि परिक्रमाचं मॅगझिन जानेवारी ते जून, आता याच्यामध्ये जुलै सुद्धा आपण इन्क्लूड केलेलं आहे, तर जानेवारीपासून जुलैपर्यंतचे सगळे मॅगझिन तुमच्याकडे असू देत, म्हणजे ॲटलीस्ट 6 महिन्याचं तरी करंट अफेअर जे आहे ते परिक्रमामधून क्लिअर होऊन जाईल आणि सिम्प्लिफाईडच्या पुस्तकातून क्लिअर होऊन जाईल.
GK टुडेच्या PDF मधून रोज जरी 30 प्रश्न वाचले तर एवढे 3 सोर्सेस तरी इनफ झाले करंट अफेअर्ससाठी. ठीक आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला सारखं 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 रिवाइज करायचं आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला इथे रिपिटेशनला आपण पुन्हा एकदा ठेवतोय. ओके, मात्र 11 सप्टेंबर नंतर पुन्हा याच्यामध्ये आपल्याला टाइम रिपिटेशनला ठेवता येणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागच्या महिन्यामध्ये जावं लागेल. जून 2023 ते डिसेंबर 2023 चे पाठीमागचे 6 महिने क्लिअर करावे लागतील. ओके, कमी कमी आपल्याला 1.5 वर्षाचं करंट अफेअर्स क्लिअर करून जायचं आहे. सिलेबस इतका व्हास्ट आहे, आपल्या चॅनलवरती रोज आपण टार्गेट टाकतो की बाबांनो चालू घडामोडीचं टार्गेट कंप्लीट करा, कंप्लीट करा. आता किती जण त्याला सिरियसली घेतात हा तुमचा प्रश्न आहे. मात्र जर एक्झाम आली, जाहिरात एकदम आली आणि ज्यावेळेला तुम्ही ते व्हिडिओ बघायला सुरुवात कराल त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की आपण फार मागं पडलेलो आहे. त्याच्यामुळे अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जे काय आपण चालू घडामोडीचे टार्गेट डेलीच्या डेली अपडेट करतोय चॅनलवरती ते सर्वांनी एक केअरफुली बघा मनापासून. एक एक मार्क चालू घडामोडीचं महत्व आहे. ज्यांचं मॅथ्स अँड रिझनिंग वीक आहे त्यांना तर फार मोठी संधी आहे की चालू घडामोडीमध्ये स्कोअर तुम्हाला भरून काढावा लागेल. मॅथ्स अँड रिझनिंग 50% जरी जमलं पण तो वरचे 50% कुठे रिकव्हर करणार? त्यासाठी विषय एकच आहे चालू घडामोडीचा. याच्यामध्ये जास्तीत जास्त तुमचा स्कोअर जो आहे तो होऊ शकतो. GK today, simplified, परिक्रमा हे 3 सोर्सेस जर तुम्ही परफेक्टरित्या केले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीमध्ये चांगला स्कोअर जो आहे हा होणार आहे. ठीक आहे, लवकर सिम्प्लिफाईड आणि परिक्रमाचे आपण व्हिडिओ सुद्धा स्टेप बाय स्टेप घेणार आहोत आपल्या चॅनलवरती. त्याच्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा, चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा सर्वांनी. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता. तर गणित आणि बुद्धिमत्तामध्ये सचिन ढवळे हे संदर्भ पुस्तक एकच वापरा सचिन ढवळेंचं. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सगळे टाईप सोडवायचे आहेत. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, संभाव्यता म्हणजे प्रोबॅबिलिटी आणि सरळ रूप सिम्प्लिफिकेशन हे 3 चॅप्टरचं तुमचं टार्गेट राहील. ओके, आधीच्या 30 दिवसामध्ये आपण जवळपास 3 आणि 3 6 6 चॅप्टर आपण गणिताचे पूर्ण केलेले आहेत, 6 जवळपास बुद्धिमत्ताचे पूर्ण केलेले आहेत. ओके, आणि जर आता तुम्हाला पूर्ण करायचे असतील तर हे 3 चॅप्टर पूर्ण करायचे आहेत. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, संभाव्यता आणि सरळ रूप म्हणजे सिम्प्लिफिकेशन हे 3 चॅप्टर व्यवस्थितरित्या कंप्लीट करा. गणित या विषयाचं सचिन ढवळे यांच्या पुस्तकात सगळे टाईप सोडवायचे आहेत. ओके, नंतर बुद्धिमत्तामध्ये 3 टाईप सोडवा, सांकेतिक भाषा, वेन आकृत्यावरील प्रश्न आणि कॅलेंडर. प्रश्न फिक्स असतात त्याच्यावरती. सांकेतिक भाषा, वेन आकृत्यावरील प्रश्न आणि कॅलेंडर, प्रश्न येतो म्हणजे येतोच. त्याच्यामुळे सगळ्या टाईपचे सगळे एक्झाम्पल्स तुमचे तोंडपाठ असले पाहिजेत. कमीत कमी तुम्हाला 30 ते 35 सेकंदाचा कालावधी मिळेल एक एक्झाम्पल सोडवण्यासाठी. इतकं प्रॅक्टिस असलं पाहिजे की प्रश्न समोर दिसला दिसला की आपलं त्यावरचं प्रश्न चुकता कामा नये. मॅथ्स अँड रिझनिंगमध्ये जर तुम्ही 55 ते 60% जरी ह्याच्यामध्ये स्कोअर केला तरी सुद्धा तुमची प्रिलिम निघण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे थोडंसं गांभीर्याने बघायला सुरुवात करा. मॅथ्स, रिझनिंग आणि करंट अफेअर्स फार महत्त्वाचे विषय आहेत. जवळपास करंट अफेअर्स जर 15 प्रश्न पकडले आणि मॅथ्स रिझनिंग जर 20 प्रश्न आले, 35% वेटेज हितच तुमचं बऱ्यापैकी होऊन जातं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ह्या विषयाला इग्नोर करून अजिबात चालणार नाही. त्याच्यामुळे टार्गेटला सिरियसली घ्या. सांगितलेलं चॅप्टर त्या त्या वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, ॲटलीस्ट पूर्ण तरी करण्याचा प्रयत्न करा. लक्षामध्ये राहील, माझं होईल नाही होईल हा फार लांबचा प्रश्न आहे. आधी करा, सुरुवात करा, वाचायला प्रॅक्टिस करा, मॅथ्सचं उदाहरण समोर घ्या, त्याच्यावरचे कशा प्रकारे तो प्रश्न सोडवलेला आहे तो बघा, तुमचं स्वतःचं डोकं लावा, काही ट्रिक मिळते का बघा. मात्र एकच पुस्तक वापरायचं आहे, सचिन ढवळेंचं एकच पुस्तक वापरा, जास्त याच्यामध्ये आता फंदात पडू नका, तितका वेळ आपल्याकडे नाही. त्याच्यामुळे एक पुस्तक सांगितलेले हे चॅप्टर्स आणि त्याच्यावरचे विचारलेले सगळ्या टाईपचे एक्झाम्पल्स तितकंच फारशा पाडून टाका, 100% तुमचे मॅथ्स अँड रिझनिंगमध्ये स्कोर हा तुमचा वाढून जाईल. तरी झालं मॅथ्स अँड रिझनिंगचं टार्गेट. पुढचा विषय इतिहास. इतिहासासाठी समाधान महाजन आणि गाठाळ यांचं पुस्तक वापरायचं आहे. समाधान महाजन आणि गाठाळ यांचं पुस्तक वापरायचं आहे. समाधान महाजन यांच्या पुस्तकामधून ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना, प्रबोधन काळ, वसाहत शासनकालीन भारतीय अर्थव्यवस्था, सांप्रदायिकतेचा विकास आणि बंगालची फाळणी हे चॅप्टर्स व्यवस्थित वाचायचे आहेत. ओके, ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना, परत एकदा ऐका, ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना, प्रबोधन काळ, वसाहत शासनकालीन भारतीय अर्थव्यवस्था, सांप्रदायिकतेचा विकास आणि बंगालची फाळणी हे 4 चॅप्टर व्यवस्थितरित्या करून घ्या. आता या चॅप्टरची जोड जे आहेत हे 2 चॅप्टर फक्त आपल्याला गाठाळमध्ये मिळतील. एक म्हणजे ब्रिटिश राजवटीचे प्रारंभीचे स्वरूप, ज्याचे की ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना, याच्यामध्ये रेल्वे, रस्ते बिस्ते सगळे येऊन जाईल, तर हे करून घ्यायचं आहे गाठाळच्या पुस्तकातून. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रातील सामाजिक चळवळी, हे करून तुम्हाला घ्यावं लागेल, कारण प्रबोधन काळ आणि महाराष्ट्रातील सामाजिक चळवळी गाठाळमधला ह्या दोन्ही लिंक अप होऊन जातील, त्याच्यामुळे वाचताना दोन्ही कंपेअर करून तुम्हाला वाचायचे आहेत, ब्रिटिश सत्तेचे प्रारंभीचे स्वरूप आणि महाराष्ट्रातील सामाजिक चळवळी. आता याच्या खेरीज तुम्हाला एकूण 2 चॅप्टर पुन्हा एकदा व्यवस्थित वाचून काढायचे आहेत. एक म्हणजे हैदराबादचा मुक्ती लढा, मराठवाडा प्रदेश, स्वामी रामानंद तीर्थ आणि महाराष्ट्राची निर्मिती, हे महाराष्ट्राच्या इतिहासाचं गाठाळचं पुस्तक आहे, तर यामधून हे 2 चॅप्टर्स पुन्हा व्यवस्थितरित्या करायचे आहेत. ओके, मात्र तुम्हाला सांगितले की कशा लिंक करायचे आहेत. समाधान महाजन यांचं पुस्तक घ्या, ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना, प्रबोधन काळ, वसाहत शासनकालीन भारतीय अर्थव्यवस्था, सांप्रदायिकतेचा विकास आणि बंगालची फाळणी. ठीक आहे, हे समाधान महाजन यांच्या पुस्तकातले 4 चॅप्टर झाले. आणि सोबत गाठाळ. आता गाठाळ करताना ब्रिटिश राजवटीचे प्रारंभीचे स्वरूप हा तुम्हाला सांगितला, हा चॅप्टर जो आहे हा ब्रिटिश सत्तेचे भारतात स्थापना याच्याशी लिंक आहे. म्हणजे ज्यावेळी हा तुमचा चॅप्टर वाचून होईल त्यावेळी डायरेक्ट तुम्ही ब्रिटिश राजवटीचे प्रारंभीचे स्वरूप गाठाळमधला चॅप्टर घ्यायचा आणि तो वाचायचा. त्याच्यानंतर प्रबोधन काळ, प्रबोधन काळ जो आहे हा चॅप्टर महाराष्ट्रातील सामाजिक चळवळीशी लिंक आहे, त्याच्यामुळे प्रबोधन काळ ज्यावेळी समाधान महाजन यांच्यातलं वाचून होईल त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रातील सामाजिक चळवळ चॅप्टर वाचून काढायचा. त्याच्यानंतर मग वसाहत शासनकालीन भारतीय अर्थव्यवस्था वाचा, मग सांप्रदायिक विकास आणि बंगालची फाळणी वाचा, आणि त्याच्यानंतर मग हे हैदराबादचा मुक्तीलढा, स्वामी रामानंद तीर्थ आणि महाराष्ट्राची निर्मिती हे चॅप्टर व्यवस्थितरित्या गाठाळमधले तुम्हाला वाचून काढायचे आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे इतिहासाचं टार्गेट आहे, व्यवस्थितरित्या वाचून घ्या, शांत डोक्याने वाचा, अजिबात लोड घेऊ नका. ठीक आहे, ऍटलीस्ट वाचून काढा, परीक्षेमध्ये बरोबर आठवतो तुम्हाला, पण वाचलंच नसेल, टार्गेट ठेवून जर काही गोष्टी केल्या नसतील तर परीक्षेमध्ये सुद्धा आठवणार नाही, त्यामुळे टार्गेट ठेवून हे चॅप्टर पूर्ण करणे सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा विषय आहे भूगोल. भूगोलामध्ये सौदी सरांचं पुस्तक वापरा, महाराष्ट्राचा भूगोल, ह्याच्यामध्ये महाराष्ट्राची वनस्पती, महाराष्ट्र मृदा आणि महाराष्ट्र कृषी ह्याच्यावरचे प्रश्न येतात, व्यवस्थितरित्या वाचून काढायचे आहेत, PYQ सोडवा, त्यातून तुम्हाला एक आयडिया येईल कशा प्रकारे प्रश्न आयोग जे आहे ते या चॅप्टरवरती विचारतं. त्याच्यामुळे महाराष्ट्राचे वनस्पती, महाराष्ट्राची मृदा आणि महाराष्ट्र कृषी हे 3 चॅप्टर करून घ्या. त्याच्यानंतर भारताचा भूगोल कोणतेही एक वापरा, यातलं सौदींचं वापरा किंवा दीपस्तंभचं वापरा किंवा कोळंबेंचं वापरा, कोणतेही एक वापरा, तुम्ही जे वापरता त्याच्याशी स्टिक राहा आणि त्यामधून पुन्हा हे करायचे आहेत वनस्पती, भारताच्या वनस्पती, भारताची मृदा आणि भारत कृषी हे 3 चॅप्टर व्यवस्थितरित्या क्लिअर करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर मग सौदी जगाचा भूगोल, जगाच्या भूगोलामधून पृथ्वीची जी अंतर्गत रचना आहे ती व्यवस्थितरित्या तुम्हाला वाचून घ्यायची आहे. एका चॅप्टरचं फक्त जगाच्या भूगोलाचं टार्गेट तुम्हाला ठेवलेलं आहे. तर हे 3 चॅप्टर सगळे लिंक आहेत एकमेकांना, वनस्पती, मृदा, कृषी. सौदी, दीपस्तंभ, कोळंबेपैकी कुठले एक वापरायचं आहे? भारत, वनस्पती, मृदा, कृषी. ठीक आहे. आणि जगाच्या भूगोलामधून सौदीच वापरायचं आहे, पृथ्वीची अंतर्गत रचना. हेच मेन्सला आहे, हेच मेन्सला आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे प्री प्लस मेन्स दोन्ही ॲट ए टाइम करताना डीपमध्ये करा. त्याच्यामुळे मेन्सला पुन्हा परत तेच करायचे, आपल्याला रिव्हिजन फक्त टाकून जायला पाहिजे, इतकी तुमची तयारी याची असली पाहिजे. ठीक आहे, वेगळं काही नाही. मृदा त्याच आहेत, कृषी त्याच आहे, वनस्पती त्याच आहे, काही बदलत नाही, काही नाही. बदल तर करंटशी रिलेटेड एखादं न्यूज फक्त बदलेल, पण बाकीच्या जीएचा डाटा सेम राहतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. तर हे झालं भूगोलाचं टार्गेट. पुढचा विषय आहे राज्यशास्त्र आणि पंचायत राज. राज्यशास्त्रासाठी कोळंबे जर वापरत असाल तर कोळंबेचंच वापरा, लक्ष्मीकांत वापरत असाल तर लक्ष्मीकांतच वापरा. ह्याच्यामध्ये चॅप्टरमध्ये टार्गेट घेताना आपण कोळंबेचे मधले घेतलेले आहेत, त्याच्यामुळे जर कोळंबे वापरत असाल कोळंबे वापरा, लक्ष्मीकांत वापरत असाल तर लक्ष्मीकांत वापरा. काय करायचं आहे तर उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, राज्याचा महाधिवक्ता, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आणि भाग 5 प्रकरण 2 संसद. संसद हा फार मोठा चॅप्टर आहे, त्याच्यामुळे आपण हे लहान आहेत. उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, महाधिवक्ता, नियंत्रक, महालेखा परीक्षक हे लहान आहेत, हे 1-2 दिवसामध्ये संपवून टाका. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी संसदेमध्ये जाल, कम्प्लिटली संसद तुमचा वाचून व्हायला पाहिजे 15 दिवसात. ठीक आहे, काही सुद्धा याच्यातलं सोडू नका. हा चॅप्टर फार मोठा आहे, त्याच्यामुळे आपण आत्ताच घेतलेला आहे त्याला, त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या हे करून घ्या. अजून शांततेचा काळ आहे तोपर्यंत संसद व्यवस्थितरित्या तुमचं वाचून व्हायला पाहिजे. आधी जे 2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, राज्याचा महाधिवक्ता, नियंत्रक आणि महालेखा परीक्षक एकदा वाचून काढा. त्याच्यानंतर मग उरलेला जो काही वेळ असेल थोडासा अवधी ह्याच्यासाठी रिव्हिजनसाठी द्या आणि जो काही वेळ मिळेल त्याच्यामध्ये संसद त्याच्यामध्ये संपूर्ण तुम्हाला संपवायचं आहे. लोकसभा, राज्यसभा जे काही संसदेचे पार्ट असतील ते सगळे याच्यामध्ये क्लिअर आउट व्हायला पाहिजेत. त्याच्यानंतर किशोर लोटे पंचायत राजला वापरायचं आहे. पंचायतासाठी किशोर लोटे यांचं एकच पुस्तक वापरा. याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि नगर परिषद, नगर पंचायती, औद्योगिक नगरी प्राधिकरण हे 2 चॅप्टर व्यवस्थितरित्या संपून टाकायचे तुम्हाला पंचायत राजल्या किशोर लोटे यांच्या पुस्तकातून. ठीक आहे, व्यवस्थितरित्या करा. तरी राज्यशास्त्र आणि पंचायत राजचं टार्गेट आहे. अत्यंत स्कोरिंग विषय असतो. राज्यशास्त्र, भूगोल आणि इकॉनॉमिक्स यातले जे मार्क्स असतात त्या अजिबात सोडायचे नसतात आपल्याला, त्याच्यामुळे सायंटिफिक बेस असतात त्यांना अजिबात इग्नोर करू नका त्या विषयांना. जिथे स्कोअर मिळवतो तिथे स्कोरिंग करा आणि जिथे वीक आहे ते अजून चांगलं करण्याचा तुम्ही प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे टार्गेट सिरीज आपली फॉलो करा सर्वांनी. त्याच्यानंतर पुढचा विषय अर्थशास्त्र. अर्थशास्त्रामध्ये ह्या 15 दिवसामध्ये फक्त कोळंबेचं पुस्तक वापरा. सोर्स आता एकच तुम्हाला टार्गेट दिलेला आहे, एक म्हणजे बँकिंग व्यवस्था जी आहे ते आपल्याला संपवून टाकायची आहे सगळी या 15 दिवसात. त्याच्यामध्ये बघ भारतीय वित्तीय व्यवस्था, भारतीय व्यापारी बँक व्यवसाय, भारतीय सहकारी बँक व्यवसाय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, बँकेतर वित्तीय संस्था, भारतीय नाणे बाजार, भारतीय भांडवल बाजार आणि भारतीय चलन व्यवस्था, हे जे बँकिंगशी रिलेटेड ज्या काही चॅप्टर असतील हे सगळे संपवून टाका कोळंबेच्या पुस्तकातून. दिसायला संख्या जर इथे मोठी असली तर काही चॅप्टर्स आहेत, एका दुसरा चॅप्टरच मोठा आहे, बाकीचे सगळे लहान आहेत. आणि याच्यामध्ये PYQ ची जोड द्यायला, कारण कशा प्रकारे त्या चॅप्टरवरती प्रश्न विचारलेले आहेत आयोगानं हे एकदा व्यवस्थित जर तुम्हाला आयडिया आली तर चॅप्टर कशा प्रकारे वाचायचा आहे तो सुद्धा तुम्हाला समजून जाईल. अतिशय सायंटिफिक हा पेपर असतो अर्थशास्त्र, याच्यामध्ये स्कोरिंग करता येतो, मात्र तो तुम्ही व्यवस्थित वाचला पाहिजे चॅप्टर.
ठीक आहे, व्यवस्थित जर समजून घेतलं तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित बँकिंग जे आहे हे सगळं संपून टाकायचे आपल्याला 15 दिवसामध्ये. ठीक आहे, तर व्यवस्थितरित्या क्लिअर करून घ्या. पुन्हा एकदा चॅप्टरची नावं सांगतो, ऐकून घ्या व्यवस्थित. भारतीय वित्तीय व्यवस्था, भारतीय व्यापारी बँक व्यवसाय, भारतीय सहकारी बँक व्यवसाय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, बँकेतर वित्तीय संस्था, भारतीय नाणे बाजार, भारतीय भांडवल बाजार आणि भारतीय चलन व्यवस्था. हे व्यवस्थितरित्या कोळंबेंच्या पुस्तकातून वापरा. कोळंबेचे एकच वापरा आणि हे सगळे व्यवस्थित संपून टाका. जर देसले वापरत असाल तर देसलेमध्ये जे काही बँकिंगचे रिलेटेड चॅप्टर असतील तर ते सगळे संपवून टाका. असं नाही म्हणत की एकच वापरा, पण कुठलंही तुम्ही एक जर वापरत असाल, एक तर कोळंबे वापरा किंवा देसले वापरा प्रिलिमसाठी. ह्या दोन्ही पण याचे जर करायला गेलं तर थोडा आता वेळ नाही आपल्याकडं, त्याच्यामुळे कुठला तरी एक वापरा आणि त्यामधून बँकिंग रिलेटेड जे काही चॅप्टर असतील हे व्यवस्थितरित्या सगळे करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा विषय आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानला सचिन भस्के यांचं पुस्तक वापरा. जर तुम्हाला सचिन भस्के जर वापरून झालेलं असेल तर याला फक्त लुसेंट या पुस्तकाची जोड द्या तुम्ही, जे की मराठीमध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे, तर काय करायचं आहे बघा, आरोग्यशास्त्रामध्ये उत्सर्जन आणि पचन संस्था आणि मानवी अस्थि संस्था या दोन चॅप्टरचं टार्गेट राहील. उत्सर्जन आणि पचन संस्था, मानवी अस्थि संस्था दोन चॅप्टरचं टार्गेट राहील. प्राणीशास्त्रामध्ये पोषण, डीएनए आणि आरएनए हे दोन चॅप्टरचं टार्गेट राहील प्राणीशास्त्रामध्ये. वनस्पतीशास्त्रामध्ये प्रकाश संश्लेषण आणि श्वसन ह्या दोन चॅप्टरचं टार्गेट राहील. रसायनशास्त्रामध्ये रासायनिक बंध, द्रव्याची संकल्पना, द्रव्याचे रासायनिक वर्गीकरण ह्या तीन चॅप्टरचं टार्गेट राहील. भौतिकशास्त्रामध्ये गती व प्रकार, गतिविषयक नियम आणि चुंबकत्व ह्या तीन चॅप्टरचं टार्गेट राहील भौतिकशास्त्रामध्ये. ठीक आहे, तर हे सामान्य विज्ञानासाठी टार्गेट राहील सचिन भस्के यांच्या पुस्तकामधून. ठीक आहे, आणि याला जर तुम्हाला जोड देऊ वाटली, जर हे तुमचं वाचून झालेलं असेल किंवा नसेल तर मग सोल्युशन फक्त एक याला पुस्तकाची जोड द्या. इतकं केलं तरी बऱ्यापैकी सफिशियंट होऊन जाईल सामान्य विज्ञानासाठी. जास्त डीपमध्ये गेला तर तितका वेळ नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे जेवढं चांगले सोर्सेस आणि प्रश्न येतात त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. बसकेमधून पण प्रश्न दिसतील, लुसेंटमधून पण तुम्हाला प्रश्न दिसतील परीक्षेला, त्याच्यामुळे एकदम फार आउट ऑफ ते जातात असं काही विचारत नाही. समजा 15 प्रश्न आले, कधी 15 मध्ये आले, 3-4 प्रश्न बाहेरचे असतील, पण बाकीचे तर 10 ते 12 तरी तुम्ही ह्या पुस्तकांच्या जोरावरती सोडवू शकता प्रश्न. मात्र तेवढं तुमचं टार्गेटनुसार त्याचा अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी व्यवस्थितरित्या हे करून घ्या, फॉलो करा आणि हे चॅप्टरची लिस्ट याचा स्क्रीनशॉट वाटायचं काढून घ्या. पुन्हा एकदा नाव सांगतो, आरोग्यशास्त्र, उत्सर्जन आणि पचन संस्था, मानवी अस्थि संस्था, प्राणीशास्त्र, पोषण, डीएनए आणि आरएनए, वनस्पतीशास्त्र, प्रकाश संश्लेषण आणि श्वसन, रसायनशास्त्र, रासायनिक बंध, द्रव्याची संकल्पना, रासायनिक वर्गीकरण, भौतिकशास्त्र, गती व प्रकार, गतिविषयक नियम आणि चुंबकत्व. हे एवढं चॅप्टरचं टार्गेट राहील. आणि कंप्लीट केल्यानंतर रिमार्क सुद्धा देत चला, वाचलंय येस ऑर नो, वाचून झालाय येस ऑर नो, असं तुमचं स्वतःशी प्रामाणिक तुम्हाला राहिलं याच्यामध्ये शिकलं पाहिजे, तर आणि तरच गोष्टी ह्या असतील, ह्या समजून जातील. आता हा सिलेबस आपल्याला परीक्षेला आहे, हे 15 दिवसाचं टार्गेट आहे आणि याच्यावरती आपली आयोग परीक्षा घेणार आहे असं समजूनच तुम्ही हा जे टार्गेट आहे हे मनापासून फॉलो करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. एक एक दिवस आपल्यासाठी प्रिपरेशनमध्ये महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. असं तुम्हाला कोणी हे हायलाइट करून देणार नाही, मात्र तुमचा वेळ वाचावा, एक दिशा मिळावी म्हणून आपले टार्गेट सिरीज आहे ते चालू आहे. हे तिसरं टार्गेट आहे. हे जर टार्गेट तुम्ही कंप्लीट केलं तर जवळपास 75% अभ्यासक्रम तुमचा कंबाईनच्या पूर्वपरीक्षेचा तुमचा क्लिअर आउट होऊन जाणार आहे. मात्र यासाठी तुमचं वाचनाचं स्पीड असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, वाचनाचं स्पीड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही 15 दिवसामध्ये सामान्य विज्ञानचे जर तुम्ही कमीत कमी 75 ते 100 पेजेस वाचू शकला 15 दिवसामध्ये, एकाच विषयाचे सांगतोय तुम्हाला, किती वेळ द्या मग याच्यामध्ये 1 तास द्या किंवा 1.5 तास द्या, किती तुम्ही वेळ देऊ शकता किंवा 2 तास द्या, तुम्हाला जसा कन्व्हिनियंट वेळ असेल तसा दिवसभरामध्ये कमीत कमी 8 तास अभ्यास व्हायला पाहिजे. तर ह्या 8 तासामध्ये तुम्हाला कोणत्या विषयाला वेळ द्यावा लागतो, कुठला विषय तुमचा वीक आहे तिथे थोडंसं तुम्हाला केअरफुली वाचावं लागतं, तसं तुम्ही वेळ ह्याला डिवाइड करा. कमीत कमी जर 75 ते 100 पेजेस जर तुम्ही वाचू शकला ह्या 15 दिवसामध्ये तर समजायचं आपण बरोबर राईट ट्रॅकवरती आहोत आणि आपली प्रिलिम जे ते 100% निघणारच आहे. त्याच्यामुळे वाचनाची स्पीड म्हणून प्रत्येक वेळेला सांगत असतो की फक्त आता विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि वाचायला सुरुवात करा. महत्त्वाचे मुद्दे अंडरलाईन करा, स्टार मार्क करा, VIP करा, VIP करा, सोबत त्याला PYQ जोड द्या, 100% तुमची प्रिलिम जे आहे ते निघून जाणार आहे. सोबत आपले टार्गेट सिरीज तुमच्यासोबत आहेतच, मात्र याच्यासोबत चालू घडामोडीची टार्गेट सिरीज सुद्धा आपल्या चॅनलवरती चालू आहे, ते सर्वांनी बघा एकदा व्यवस्थित केअरफुली बघा, म्हणजे किती आवाका मोठा आहे आणि आपल्याकडे किती दिवस कमी आहेत याचा तुम्हाला एक अंदाज सुद्धा तुम्हाला बांधता येईल. त्याच्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा आणि चॅनलवरती जे काय आपण देतोय, टार्गेट जे असेल, इतर काही महत्त्वाची माहिती असेल ते रोजच्या रोज केअरफुली सर्वांनी बघत चला. निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.